अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
आता पालकमंत्र्यासोबत आम्ही बुधवारी मीटिंग लावली आहे. त्यासाठी मला गावातले तुमचे, आता हा आक्रोश मला पण समजतोय, तुमचे प्रॉब्लेम काय, सगळ्यांचा प्रॉब्लेम काय. तुमच्यापैकी दोघ जण जे व्यवस्थित विषय मांडू शकतात ते सगळ्यांनी माझ्यासोबत जायचंय बुधवारी, कारण आपण हा विषय इथंच थांबून उपयोग नाही. बिबट्यांची संख्या इतकी खरंच इतकी आहे की आपण आपल्याला कंट्रोल. आता वन विभागाचे एवढे कर्मचारी, ऐका ऐका, वन विभागाला शिरूरच्या ह्याला डिपार्टमेंटला सा नऊ लोक आहेत फक्त, आणि बिबट्या जो आहे आपल्या ऊसात आहे, नॉन फॉरेस्ट एरियामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
हो मॅडम ऐका, हो ऐका, तुम्ही वरिष्ठ अधिकारी आहे तुम्ही. हे बघा तुमच्या ऑफिस, एक मिनिट एक मिनिट ऐका, बोला बोला.
सर एकच मिनिट, एकच मिनिट, मला फक्त बोलू द्या, फक्त बोलू द्या दोन मिनिटं. तर ते नऊ लोक कुठं कुठं फिरत, आपले बेस कॅम्प आहेत दोन, तिथं आपण लोक ठेवलेली आहेत. ती लोक कोण जागेवर येत नसतील, तुमचा फोन केल्यावर नसतील, तर ते मी बघते की त्या कुठं कमी पडतंय, मी त्याच्यावर काम करेन नक्की.
अहो त्यांचं सोडा. हो मॅडम, आम्ही तुमच्याच कामावर समाधानी नाही तर त्यांचं कायला सांगत आम्हाला?
सरपंच हे बघा तुमचं पत्र. ओ
ऐका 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 तर, ऐका तर, ऐका
उद्या वर्ष वर्षभरात तुम्ही काय कारवाई केली याच्यावर हे सांगा.
ऐका ना, एक मिनिट.
ऐका एकशे पंधरा नसबंदीचा प्रस्ताव हंड्रेड पर्सेंट पर्यंत आलाय, शेवटची परमिशन यायची बाकी आहे.
हे बघा मॅडम, एक एक सरपंच एक मिनिट, एक मिनिट मॅडम.
बंद सव्वाशे केलं.
झूम करू मॅडम, ऐका ना एक मिनिट. हे हे बघा ग्रामपंचायत पिंपळ पंधरा नऊ पंचवीस, म्हणजे पंधरा दिवसापूर्वी पंधरा नऊ पंचवीस ला म्हणजे पंधरा दिवसावर पत्र दिले. हे सरपंचानी पत्र दिले ग्रामपंचायत. बघा पूर्ण वन परिक्षेत्र अधिकारी ठराव, हा का ठराव दिला ग्रामपंचायत. जर तुम्ही पिंजरा लावला असेल त्यावेळेस खरं कस काय पोरगी गेली असती आमची? हा हे बघा ना पत्र, हे सरपंच विचारा, सरपंच याच जागेच पत्र आहे.
हे जे हे जे पत्र आहे ना, हे ह्याच जागेचं आहे. इथं जर तुम्ही पिंजरा बसवला असता आजची घटना होत नव्हती.
मग तुमच्या अधिकारी तुम्ही म्हणताना येत नाही. हे आज हे पत्र काय गेलं? राहुल
मग
निकम साहेब, हे बघा पत्र दिलं आपण यांना या जागेचं ग्रामपंचायत.
मॅडम हे बघा, ऐका ऐका, एक मिनिट एक मिनिट विकास, तुम्ही एक काम करा, लोकप्रतिनिधींचं ही जबाबदारी आहे.
आणि यांच्या कामावर काय समाधान व्यक्त करायचं?
मी खासदारांशी पण बोललो परवाच्या दिवशी चौदा तारखेला दुपारी मी खासदारांना इथं बोलवतो.
सर
तुम्ही ऐका ऐका, तुम्ही नाही, तुमचे वरचे कोण सचिव असेल फॉरेस्ट डिपार्टमेंटची, ती सुद्धा तुम्ही त्यांना इथं आणलं पाहिजे.
आम्ही पण येतो सगळे.
तुम्ही तुम ऐका ऐका, हा एक मिनिट ऐक ऐका ना, ऐका ऐका, यांना कसं आहे, यांचे वरिष्ठ कोण ना कोणतरी असतो, बरोबर?
ग्राउंड लेवलला ग्राउंड लेवलला तुमच्या वेशीत बसून मिटिंग
तर तुमच्या याच्यातलं ज्यांना निर्णय घेण्याचे ते वाईल्डचं म्हणा किंवा अन्य कोणी म्हणा, ते दोन ते तीन अधिकारी देखील वरिष्ठ आले पाहिजे. डी एफ वर तुमचे पुण्याला कोण बसतात?
सी एफ सर मी घेऊन येते.
हा नाही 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 तुम्ही त्यांच्याशी बोला.
ठाकरे साहेब, ठाकरे साहेब.
तुमची ना बरं का, तुमची वाईल्डची जी टीम आहे आत्ता आत्ता
परवा चौदा तारखेला दुपारी दोन वाजता.
पत्रावर शिरूरला पत्र दिलं, याच्यावर काहीच कारवाई केली नाही यांनी.
तुमची ती टीम आम्हाला महिनाभर गावात पाहिजे. जेवढे गावातले बिबटे असतील ना ते सगळे रेस्क्यू करा, सगळे काढायचे तुम्ही महिनाभरामध्ये सगळे बिबटे काढा.
हे अरे ढकलू नका आम्हाला.
आणि कुठं सोडलाय ना तो बिबट्या तुम्ही इथून उचललेला ते सुद्धा आम्हाला कळायला पाहिजे.
आणि ऐका ना, गावात आहे ना, गावात गावात.
लोकप्रतिनिधी आणि यांची कर्मचारी गावात मिटिंग होते.
आमची आताची ना सगळ्यात महत्वाची मागणी अशी आहे की आठ वर्ष आम्ही बिबट्या या प्रसंगाशी तोंड देतोय. रात सकाळी दिवस उगल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक वेळा समूहाने दोन दोन तीन तीन बिबटे आमच्या परिसरामध्ये, आमच्या वट्यावर येतात. ऐका दोन मिनिटं, परिस्थिती काय आहे, वाईल्ड लाईफची टीम मागच्या वेळेस जांबूतला एक महिन्याच्या कमेंटवर आली मॅडम, ती दोन दिवसांमध्ये रिटर्न गेली. एकच बिबट्या त्यांनी कलेक्ट केला. आम्हाला आमच्या गावामध्ये एक महिना तुमची वाईल्ड लाईफची टीम पाहिजे, ते ऑन रेकॉर्ड तुम्ही इथे सांगा. आमची दुसरी मागणी अशी आहे, आम्ही तुमच्याकडे सौर कुंपणाची मागणी करतोय. आमचा शेतकरी तुमच्या दारामध्ये येणार नाही. तुमच्या स्थानिक कर्मचाऱ्याने आमच्या जो सेन्सिटिव्ह एरिया किंवा ज्या ज्या लोकांना गरज आहे त्याच्या घरी जाऊन त्याला फक्त आधार कार्ड आणि सातबारा आणि फोटो लागतो, याच्या व्यतिरिक्त डॉक्युमेंट लागत नाही.
मोफत पाहिजे, मोफत. ये प्रफुल्ल,
त्याचा प्रस्ताव घरी जाऊन किती दिवसात तुम्ही किती प्रस्ताव तयार करणार ते एक महत्वाचं आहे. आणि तिसरा एक आमचा विषय की समजा एखादी घटना घडली, एखाद्या प्रा म्हणजे प्राण्यावर हल्ला केला तर तुम्हाला ऑन रेकॉर्ड कळवावं लागतं तुमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या
बर का,
ते म्हणजे ऊसातलं काढून घेऊन या म्हणतात, ऊसात नेलेलं शिडी बाकरून नेलेलं काढून घ्या म्हणतात आणून.
वनपरिक्षेत्र कार्यालयाला. दोन मिनिटं, तर आमचा शेतकरी तिथपर्यंत येणार नाही. तुमच्या स्थानिक पत्र जो कर्मचारी असेल त्याने त्या स्पॉटवरती येऊन पंचनामा करायचा. आणि तुम्हाला मी पंधरा दिवसापूर्वी एक विचारलं होतं की जे डॉक्टर तळेगावला राहतात त्याचा जो पंचनामा करत असतो मॅडम, साधारणतः तीन हजाराची जर नुकसान एखाद्या शेतकरी झाली त्याला ती तळेगावला सही घ्यायला जायची, ॲप्लिकेशन करायला शिरूर जायचं, याच्यामध्ये आता दोन हजार रुपये खर्च होतो. एक हजारासाठी तो तुम्हाला भीक घालणार नाही. मॅडम तुम्ही याच्यामध्ये जातीने लक्ष घाला, तो डॉक्टर तळेगाव आणि शिरूरमध्ये बसून आम्हाला चालणार नाही, तो ऑन the spot इथं आला पाहिजे पंचनामा करायला.
ठीक आहे, मी बोल तो बोल
हा दोन वेळा सर मी तुमच्या कानावरती हा विषय घातलाय, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा आम्हाला काहीही कमिटमेंट आलेलं नाही. तो
ते कुंपण नको, ते कुंपण नको आणि पंचनामा नको.
आणि याच्या ओले हे पत्रा ओले
सर, आता मी काय सांग सर ऐका, ह्याच मागणीसाठी पंधरा तारखेला दुपारी तीन वाजता,
बिबट्या मुक्त गाव करायचंय आम्हाला. त्याच्यावर तुम्ही काय सांगणार आहे ते सांगा आम्हाला.
चौदा चौदा
नाही नाही ऐका तर पंधरा, ऐका ऐका चौदाला आपण इथं भेटू.
हा
पंधरा तारखेला कलेक्टर ऑफिसला पालकमंत्री, सचिव, आमचे नाग ऐका, तुम्ही नका येऊ चौदाला. तर सर तुम्ही प्रतिनिधी म्हणून तुम्ही पण उपस्थित राहा त्या मीटिंगसाठी सगळेजण. मी पत्र प्रॉपर पत्र मी तुम्हाला देतो तुमच्या ऑफिसला येऊन. तर गावातल्या
मॅडम दोन मिनिटं ऐका आता, ऐका ऐका.
ए विकास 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 विकास
तुम्ही आहे ना, तुम्ही काय करा, सगळ्यांच्या समोर तुम्ही तुमच्या वरिष्ठांना फोन करा, लोकांना ऐकू द्या किती तारखेला इथं येतात. आणि आमच्यातली मंडळी लोकप्रतिनिधींना फोन करतील.
विकास एक मिनिट आहे, ए थांब ना एक मिनिट, ऐका ऐका. चौदाला इथं तुमचे अधिकारी येतील कलेक्टरला तुम्ही चौदाला ऐका ऐका दोन मिनिट, चौदाला आपण इथं ठराव करू, खासदारांना पण बोलून घेऊ आणि ती पंधराला मीटिंग पुण्याला कलेक्टर ऑफिसला, कलेक्टरनी इथं यावं आणि इथं मीटिंग यावी.
येतील पंधरा सर.
गावात हा इथं कलेक्टर ऑफिसला येऊ दे लोकांना, येऊ इथं पब्लिक सामने येऊ द्या, जिथे झाले तिथे येऊ द्या लोक.
हा बस, इथं लोकांच्या भावना कळू द्या, नुसत्या वर चालल्या, इथं मीटिंग झाली पाहिजे,
माणसं इथं मारणार, मीटिंग तिकडे करणार का?
मीटिंग इथं होऊ द्या.
हे सांगा.
नाही नाही इथे गावात.
हा, इथं मीटिंग येऊ द्या. सरपंच चौदाला आपण ठरवू, त्याला सांगू तुम्ही इथं मीटिंग घ्या.
त्या अधिकाऱ्यांनी काय कारवाई केली याच्या पिंजरा
तुम्ही जे आता सगळ्या गोष्टी सांगितल्या ना, सेम त्याच मागण्यांसाठी ही मीटिंग आहे आमच्या ग्रुपवर. त्याची साक्षीदार आहेत वाणी साहेब. आम्ही हे सगळे विषय डिस्कस केलेत की नाही?
ऐका ऐका, मला जरा दोन मिनिटं बोलू द्या.
आणि तुमच्यासारख्याच, म्हणजे तुमच्यासारख्याच ग्रामस्थांसोबत डिस्कस
एक मिनिट मॅडम,
फायदा नाही हो, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
हो ना. मग काही गोष्टी ज्या माझ्या हातात नाहीत त्या मला विचारायला लागतील.
एक मिनिट, एक मिनिट
एका
ऐका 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 ऐका, एक मिनिट.
ऐका,
एखादी गोष्ट मला नाही जमत, मला का निकम साहेबांकडे जावंच लागेल की नाही सर?
एक मिनिट ऐका. राज
तुम्ही ना तुम्ही त्यांना फोन करा, त्यांच्याकडून तारीख घ्या आणि मग आम्हाला तारीख लिखी द्या की या तारखेला ते येणार आहेत म्हणून.
एक
सर म्हणतायत ना चौदा तारखेला घ्यायची, चौदा तारखेला जबाबदारी माझी राहिली सर.
एक मिनिट
मॅडम, हे हे जे पत्र ज्या अधिकाऱ्यांनी रिसीव्ह केलं ना तुमच्याकडं.
मॅडम, नाही नाही एक मिनिट. हा नुसता काय पिंपरखेडपुरता मर्यादित प्रश्न राहिलेला नाही.
नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर.
हा आमच्या टाकळ्याची खाली मस डोंगरगण, पलीकडं कवठे अहमदाबादपर्यंत सगळीकडे हे बिबट्याचं पूर्वीची असणारी संख्या आता तुम्ही सांगता जास्त झाली, पण याच्यावर कुठलाही ठोस उपाय नाही. सकाळी ऐका एक मिनिट, तुम्ही अशी घटना झाल्यानंतर कुठेतरी तिथे येता, आम्हाला समजुतीची उत्तरं देता, पण प्रत्यक्षात आमच्या शेतकऱ्यांना किती त्रास होतोय. काही शेतकऱ्यांच्या तक्रारी पण येत नाहीत, सोडून देतात ह्या कटकटीमुळं, परंतु प्रत्यक्षात ज्याला त्रास होतो त्याला माहीत आहे. आज ही मोठी घटना झाली म्हणून एवढे सगळे लोक आक्रमक झाले. सकाळी ग्रामीण रुग्णालय मंचर इथं आम्ही भेटायला गेलो, त्यावेळेस नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब बरोबर होते. त्यांनी ह्या सगळ्या फॉरेस्टच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर विचारल्यानंतर तुम्ही पिंजऱ्याचं कारण सांगितलं. वळसे पाटील साहेबांनी कलेक्टरला तातडीने फोन लावला की असे असे पिंजरे कमी पडतात, त्याच्यासाठी निधी नाही यांच्याकडं, तर दोन कोटी रुपये कलेक्टर साहेबांनी देण्याचं कबूल केले. दोनशे पिंजरे, उद्या पिंजरे पण येतील, परंतु पिंजरे आले तर तुम्ही त्याची सगळी कारवाई सगळी ही केली पाहिजे. प्लस पालकमंत्री अजितदादा साहेबांशी सुद्धा वळसे पाटील साहेब बोलले. ऐका, तुम्हालाच बोलता येतं ना आम्हाला. ऐका, अरे ऐक ना, अरे ऐक.
ते निधी नको, फक्त ठोस निर्णय घ्या, ठोस निर्णय.
नाही नाही असं आहे. ए, मला बोलू दे ना, ऐक ना एक मिनिट. हे बघ, नाही नाही, अरे अरे ज्याला पेटून द्यायचं ते देतील पेटून. ऐका, नुसतं गोंधळ.
जे वरिष्ठांना फोन करतील तुम्ही वळसे पाटलांना फोन करा साहेब, तुम्ही खासदारांना फोन करा, द्या तारखा इथं, तारखा घ्या इथं.
ऐका एक मिनिट, ऐका ऐका, हा तेच, हा
साहेबांनी काय दिलं, काय केलं, काय देणं नाही आम्हाला त्याच्याशी.
नाही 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 काय झालं ते हा बघा आपल्याला नाही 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 ऐका एक मिनिट.
काय तर साहेबांनी पिंजऱ्यात येऊन बसायचं, आम्हाला गरज नाही राहिली.
अरे आम्हाला बोलू दे ना, गोंधळ घातला म्हणजे काय सगळं होतं.
आमची माणसं गेल्यावर त्यांचं काय आम्हाला जाळ करायचं आहे?
तुम्ही मागच्या वेळी हे सांगितलं,
त्या दिवशी आमदार
तुम्ही खासदार साहेबांची तारीख घ्या, तुम्ही वळसे पाटलांची तारीख घ्या, लावा फोन.
तुमची तारीख घ्या.
हा, तुम्ही फोन लावा, चला तुम्ही तारीख घ्या.
अरे मी तेच सांगतोय ना, एक मिनिट.
हे बघा, आता सांगितलंय चौदा तारखेला आपण दुपारी इथं दोन तीनच्या दरम्यान इथं आपण गावामध्ये गोळा होऊ. चौदा तारखे परवा, परवाच्या दिवशी चौदा तारखेला
नाही, एक मिनिट या बाय.
हा, नाही यायचं, नाही यायचं.
नाही नाही, एक एक मिनिट.
यांच्या अधिकाऱ्याला कुठं जायचं?
हो, ऐका ऐका, एक मिनिट.
हो चला,
नाही नाही, एक मिनिट माझं ऐका. कलेक्ट मीटिंगला मीट मीटिंगला कलेक्टर साहेब असतील, कमिशनर साहेब असतील, फॉरेस्ट जिल्ह्याचे अधिकारी असतील, सगळ्यांची सगळ्यांची मीटिंग पालकमंत्र्यांनी मंगळवारी लावलेली आहे.
करायचं आपल्याला, उशीर होतोय.
आपण इथं बोलण्यापेक्षा जेवढ्या आपल्या भावना आहेत तिथे जर आक्रमकपणे त्यांच्या पुढे बोललो त्यांच्या पुढे बोललो तर
ऑनलाईन याला दिलेले बिबट्याचं चार वेळा दिले, एखादी कारवाई नाही केली.
अरे दादा, त्यांना पत्र दिलं होतं, ते ग्रामपंचायतचं पत्र आहे, ते कारवाई का नाही केली?
या तुम्ही इथं मीटिंग येते.
आता त्यांनी कारवाई नाही केली म्हणून आज वेळ आली ना.
हो मॅडम ऐका, हो ऐका एक मिनिट. तुम्हाला जे पत्र दिलं ना शिरूर वन विभागाला पत्र दिल्यानंतर कारवाई तर व्हायला पाहिजे ना. ही घटना घडली बरं साहेब, पत्र दिलं यांना, पत्र दिल्यानंतर शिरूर वन विभागाने कारवाई का नाही केली? आज घटना घडली असती का आपली? हा, ग्रामपंचायतीने पत्र दिलं ठराव का? हा, त्यात लिहिलंय का आमच्या इथे बिबटे, मग तुम्ही म्हणता आमच्या अधिकाऱ्याला फोन करा, अरे पत्र दिल्यावर येत नाही तुम्ही.
अहो ते जाहिरात करायला आले इथं त्यांची.
ग्रामपंचायतीने पत्र दिल्यावर येत नाही तुम्ही.
जाहिरात करायला आले ते इथं, दुसरं काय नाही.
काय कार्यकर्ते, अहो नेत्यांचे कार्यकर्ते कुठे आहे गावातले? हे नेते, हे नेते काय म्हणून गेले पाहिलं का? हा?
बसून राहू आम्ही.
ए जागा जागा सोडा.
अरे या राजकारणाला गावात यायचं बंद करा, करतो टनला.
हा हा खरा शब्द आहे.
हा बरोबर आहे.
आमदार असून खासदार असून फक्त बोला आणि मग जाते.
बोला.
नाही नाही, याच्यातला आमदार खासदार कोणी असू जाऊन द्यायचा नाही. पोपट गावडे असू, कुणाला कोणी असू, कोणाला जाऊन द्यायचं नाही. निर्णय झाल्याशिवाय. आता बाळ जाऊन दिलाय ना, कोणाला जाऊन द्यायचं? खासदार, आमदार, कलेक्टर कोणी असू द्या, जाऊन द्यायचं नाही, जाऊन द्यायचं नाही. कोणी असो, आमदार असो, खासदार असो, कुणाला कोणी असो, जाऊन द्यायचं नाही.
बक्ष नाही हो साहेब, बक्ष ठेवायला ना तुमचा माणूस ठेवा त्याच्यात. एक मिनिट, काय ऍक्शन घेतली एवढं सांगा फक्त. आणि नसेल जमत तर काढून टाका, ठेवा ना बक्ष म्हणून. त्याला वा काय करू शकत नाही, तुमचा माणूस ठेवा त्याच्यात. काय अडचण आहे तुम्हाला?
सुखरूप बाळ गेलेलं आहे आम्हाला फक्त नाही तर आता पाहिजे, आता तुमची सुटका नाही.
बक्ष कशाला लागत आहे? यांना जाऊन द्यायचं नाही, गाडी यांना सोडायचं नाही अजिबात. तुमचा निर्णय येतो, तुम्ही जायचं नाही इथून.
फक्त एखाद्याला वाटतं मी
तुम्हाला वाटलं असेल गाडी गेली मग विषय मार्गी लागला, अजिबात नाही. माणसं जाणार नाही पुढे. तुमचा निर्णय येईपर्यंत माणसं पुढे जाणार नाही.
पदवी एखाद्याला वाटत मला आमदारकीची पदवी भेटू द्या, कलेक्टरचे फक्त पैसा, पैशासाठी गो का गो, पैशासाठी. पण आज भावाचा जीव परत द्या आम्हाला, त्याची तुमची सुटका नाही. तशी जाऊन देणार नाही. तुमच्या इथं माणसं बोलवा, तशी जाऊन द्या. मी ना कोण नसतं ऐकणार. मला हाणलं तरी चालेल, मारलं तरी चालेल, पण तुमची सुटका नाही आता. तुमची सुटका नाही. आज ते बाळ गेलं ना, तुमची सुटका नाही.
यांची गाडी पुढे गेली का मागून वाघ जातात तरी तपास करते. किती वेळा त्यांच्या कर्मचाऱ्याला
विषय वाघ नाही का कोणता बांधील नाही तो नाही विषय. पण तुम्ही करता काय उपाययोजना करता काय? घटना घडून गेली, विषय आज आजचा विषय झाला, विषय संपला. उद्या काय करणार तुम्ही? तुम्ही सांगितलं का आता एवढा वेळ झाला इथं आपण थांबलोय, काय निष्पन्न काय निष्कर्ष काय काढलाय?
मी काय म्हणलं माहिती का, ते बाळ पाण्याची बॉटल घेऊन जाण्यापेक्षा ते बाळ साईडला राहिलं असेल, ते बाबा नाही तर ती आजी गेली असती तरी त्याचं आज वय कसलं होतं, हस्त खेळतं वय होतं, हस्त खेळता वयात ते गेलं. कागदा बिगदा नाही पेटून द्या, माची सारखी त्यांची डायरी पेटून देऊ आम्ही.
काय झालं? राहू दे ना बंद, बघू ना काय होतंय.
अहो काही नाही होणार, येईल उद्या चालली सगळी पुण्याला. चला
यांचा आहे बंद करत राहिला हे.
उद्या नाही येणार कोणी.
यांचा आहे ना, यांचा माणूस ठेवा ना पिंजऱ्यात भक्षक म्हणून.
अहो यांचे ऐका, दहा कर्मचारी यांच्या कंचा कर्मचारी येतो, यांचे
अरे फुकट पगार खात्या सगळे, फुकट पगार. काय काम करतात?
लाईन फुटली,
काम काय करतात ते सांगा ना.
तुमची ऐका, बकरा ऐका, धनगराची बकरा गेली, फक्त पैसे घाला हजर आहे का?
ए, घरी नाही जायचं.
आलेली कुंपण
आपलं बाळ गेलं, यांना इथं धरून ठेवा.
तुमचा साहेब कोणी विचारा आता.
तुम्ही जो सोलार कुंपणचा विषय सांगितला
हा,
अरे लवकर चालायची
आलीला दिलं नाही, आलीला आलीला दिलं नाही, नाव नेलं होतं, आलीला दिलं नाही, ते विचारा.
एकशे चव्वेचाळीस चालू करतील नाही
सांगा.
त्याच्यासाठी निधी जो देणार होता कलेक्टर, त्यांनी अजून दिला
ते नाही म्हणत मी. पैसे नाही तुमच्या ऑफिसला ते दिलं नाही, आज देतो म्हणले आणि दिलं नाही. विचारा ते.
असं शक्य नाही.
हा विचारा.
असं शक्य नाही.
बोला तुमच्या कर्मचारी इथं मी समोर आहे.
मागणी जास्त असेल, मागणी जास्त असेल आणि पुरवठा कमी असेल.
माझं नाव आहे का बघा त्याच्यात दाखवले का?
मी नाव नाव असेल तुमचं.
दाखवा नाव. हा.
मी जवळपास आपल्या नऊ गाव आहेत माझ्या.
मला काय म्हणले का नाही दिलं मग?
मी काय म्हणतो
अहो संख्या संख्या जास्त असेल मागणीची, मागणी जास्त असेल.
दुसऱ्या नावाला होतं, दुसरं नाव माझं होतं पहिलं, दुसऱ्या नावाला माझं होतं. विचारा तुमचे कर्मचारी दुसरे कोण आहेत ना ते लोकल, त्यांना बोला, विचारा इथं तुम्ही.
मी स्वतः आहे ना नाव घ्यायला मी स्वतः
माझ्या घरापाशी रोज दोन वाघ येतात, का नाही तुम्ही सांगून तुमचे कर्मचारी तपास करतील? विचारा.
वाड्या वस्त्यांवरती तुमचे नाव घ्यायला मी स्वतः नाही, नाही,
डांबरीला आहे घर माझं.
तुमच्या इथे भांडी घासायला मी राहते, तुमच्या घरी भांडी घासायला फक्त बिबट्या मारायचे.
आहे का नाव दाखवा मला तुम्ही. नाव फेकून देत देत असाल तुम्ही कागद. किती वेळा नाव घेतलं तुम्ही?
यांचं सांगतो.
अरे अधिकारी वाढू काय? अधिकारी वाघाला धरतात का अधिकारी?
यांचा मुद्दा होता.
धरतात का अधिकारी वाघाला? काय उपयोग नाही त्यांचा वाढून. काही तेच कमी करा, त्याला काढून टाका म्हणा.
फक्त कामकाज कमी पडत आहे, दुसरं काही नाही.
ते जबाबदारी फक्त गावच्या यांनी सांगायचं ग्राउंड गावात सांगायचं पाच वर्षापासून पुढे पिंजरा लागलेत, पुढे बिबट्या गेलाय.
लोकल साहेब कोण आहे याचा सुद्धा कुणाला तपास नसतोय. लोकल सुद्धा कोण साहेब आहे माहिती का? इथल्या किती जणांना माहिती का? नाही माहिती.
चालली, एवढंच
कोण आहे लोकल विचारा बरं इथं, ते सुद्धा माहित नाही.
केसकर साहेब डायरेक्ट गावात यात पिंजरा लावला का नाही? आज इथं
हा, आणि तुमचे साहेब म्हणते बक्ष तुम्ही आणून ठेवा. मॅडम बक्ष आणून ठेवा म्हणते.
धावलाय तुम्ही, मायो तुम्ही धावल्यात, मी बोलतो.
तुम्ही धावले ना? धावले.
मी मी पिंजरा लावायला तुम्ही पुढे आमचे विठ्ठल तुम्ही धावले होते.
बरं, जाऊ द्या, जाऊ द्या.
तुम्ही धावले ना? हा, तुम्ही धावले. तुमचा पोट ठेवायचं का?
चला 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 चला, ए चला बाजूला सगळी, चला.
साहेब बस.
चला.
वाणी साहेब बस.
चला.
खासदार दहा वर्ष दिसलेला नाही कुठं. फक्त निवडणूक आली का खासदार दिसतो. खासदार फक्त नावाला आहे, खासदार पुन्हा कधी दिसत नाही. हा, मत आली का खासदार दिसलाय, खासदार तसे झोपले गेले मालिका तयार करायला, खासदार तसे दिसणार नाही.
जनतेला न्याय नाही देऊ शकत, आज फटाफटा बोलू शकत नाही. कोण आहे सरपंच? सरपंच सही आणि सगळ्यांची सरपंचला हा आता आधी मध्ये कोणी पळू शकत नाही. हा, सरपंचाला बोलवा, सरपंचाची सही घ्या इथं, मी सगळं हे न्याय मिळवून देईन. सरपंच कशासाठी केलाय?
सरपंचाला सुद्धा ओळखीत नाही, कोण आहे सरपंच तो? बोलवा सरपंचाला, बोलवा.
बाकी काय असेल तुम्ही ग्राउंड लेवलला
नाही, आम्ही येऊ, आम्ही येऊ. तुम्ही ज्या ज्या वेळी बोलू त्या त्यावेळी येऊ, काहीही प्रॉब्लेम नाही.
चौदाला तुमच्या डीएफओला
आम्हाला तरी यायला मात्र प्रॉब्लेम
सगळं तुमचा
वगैरे सगळ्यांना बोलवा.
नाही.
प्रॉब्लेमच सॉल्व्ह नाही होणार. परत तुम्ही ते वरिष्ठ सांगणार.
तुमच्या वरिष्ठ इथं आले पाहिजे.
नाही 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 डीसीएफ सरांना घेऊन येईन मी, आमच्या सीएफ सरांना पण घेऊन चौदा.
चौदाला तुम्ही दुपारी दोन वाजता या इथं.
मॅडम, आज आज ही परिस्थिती तुम्हाला इतकी पण लोक क्रूर नाहीये.
माहिती मला, आम्ही आधी मंचर आर एफ म्हणून काम केलं, मला का माहित नाही का ह्या सगळ्या एरियातले लोक.
आज आज ह्या सगळ्या गोष्टी आज तुम्ही सहानुभूतीपूर्वक तुम्ही विचार केला आणि ग्राम ग्रामस्थांनी पण तुम्हाला म- हे केलेली आहे, पण याचा अर्थ असा नाही घ्यायचा आहे का लाईटली की आता हे प्रकरण मिटलंय, ही फाईल क्लोज आणि काय करत नाही ग्रामस्थ.
नाही नाही, अजिबात अजिबात नाही, अजिबात. अगदी बरोबर आहे. तुमच्या त्या सगळ्या पॉईंटवर तुम्ही जेवढे विषय उभे केलेत ना तेवढ्या सगळ्या पॉईंटवर विचार झालाय आणि त्याच्यासाठी काही ना काही कुठल्या कुठल्या लेवलला आम्हाला अडचण आहेत, त्या अडचणी घेऊन आम्ही ती मिटिंग घेतली, बस, बाकी काही नाही.
तुमचे आरोप
म्हणूनच म्हणत होते की त्या मिटिंगला पण गावातले एक दोन लोक आमच्या सोबत असतील तर हा विषय व्यवस्थित.
काय चालतंय हे सगळं आम्हाला माहित आहे. तुमचे आरोपी सुद्धा आमचे मित्र आहेत नाही का? शिरूरला होते ते पण आमच्या एका मित्राचे क्लासमेट बॅचमेट होते. आम्हाला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.